श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
काल आपण धर्मरथाविषयी माहिती घेतली. आज आपण धर्मरथाची चाके, ध्वजपताका, चार घोडे, लगाम, सारथी, शस्त्र आणि अस्त्र याविषयीची माहिती घेणार आहोत. धर्मरथाची चाके. ही चाके शौर्य धैर्याने बलवान असावी. चाकांची उंची समान व एकसारखी असावी. चाकाचा जमिनीशी निरंतर संपर्क असायला हवा. शौर्य व धैर्य याचे महत्त्व सांगताना दादांनी बाजीप्रभू देशपांडे, तुकाराम महाराजांचा अभंग, रात्रंदिनामा युद्धाचा प्रसंग, श्री महाराज कथा, राम वनवास याविषयी कथेच्या माध्यमातून महत्त्व सांगितले. तसेच सत्र क्रमांक नऊमध्ये सुग्रीव, बाली, अंगद यांच्याविषयी सांगितले. सुग्रीवाकडे शौर्य धैर्य नव्हते, पण त्यांनी रामाला जवळ केलं. बालीकडे शौर्य धैर्य होतं, पण तो महाअभिमानी होता. अंगदाकडे शौर्य धैर्य होते, पण त्याला विनयाची जोड होती. बालीने आपल्या मृत्यूसमयी अंगदाला रामाकडे सोपवले. कर्ण हा शौर्य आणि धैर्याने युक्त होता, परंतु त्याच्याकडे सत्य व शील नव्हते. त्याने असत्याला साथ दिली. तर द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी तो शांत राहिला. आणि बरं का, जीवनात प्रारब्ध सहन करणे हे शौर्य आहे. ध्वजपताका.
साधकासाठी सत्य आणि शील या दृढ ध्वजा पताका म्हणून आहेत. पताका ही रथाच्या वरच्या बाजूला असते, तर ध्वज हा घोड्याजवळ लावलेला असतो. यावरून समोरून कोणाचा रथ येत आहे हे लक्षात येतं. अर्जुनाच्या रथाला हनुमानाचे चित्र लावलेला ध्वज होता. चार घोडे, बल, विवेक, दम, परहित. धर्मरथाला असलेली चार घोडे आहेत. ही चार घोडे समसमान शक्तीचे, परस्पराच्या मदतीने धावणारे आणि निरंतर नियंत्रणात असणारी असावी. यामध्ये बलविवेक ही एक जोडी तर दम परहित ही दुसरी जोडी आहे. बल म्हणजे वैराग्याचं बळ असलेला, विवेक हा वैराग्याचा साथीदार आहे. दम आपल्या इंद्रियाचे दमन होणे. कानाने आपण शब्द ऐकतो, नाकाने वास घेतो, डोळ्याने रूप पाहतो, जिभेनं स्वाद घेतो आणि त्वचेने स्पर्श करतो. यामुळे नेहमी चांगले ऐकावे, चांगलेच बघावे, चांगल्या चवीचा आस्वाद घ्यावा. गंध हा नेहमी मनाला आनंद देणारा असावा आणि स्पर्श हा प्रेमळच असावा. परहित, इंद्रियाचे दमन झाल्यानंतरच आपण दुसऱ्याचे हित करू शकतो. लगाम, चार घोड्यांना नियंत्रित करण्यासाठी क्षमा, कृपा, समता या तीन पिळ्यांनी वळलेली दोरी असते. सारथी, धर्मरथाचा सारथी हा सदैव ईश्वर भजन करणारा, नामस्मरणात राहणारा असतो. शस्त्र आणि अस्त्र. एक ढाल. या धर्मरथावर साधकासाठी विरक्ती, वैराग्य ही ढाल आहे. विरक्तीची सोबत हवी असेल तर संसारातून मन बाहेर काढायला हवं. विरक्ती ही क्रमाक्रमाने येऊ शकते. मनुष्याला संसारातून विरक्ती हवी असेल तर संसारात असतानाही ईश भजने मनापासून करायला हवं. आणि बरं का, नाही म्हणता आलं पाहिजे. भगवंताचे नामस्मरण मनापासून करावे, त्याला शरण जावं. आणि भगवंताला शरण गेलं की तो आपल्याला विरक्तीची ढाल देतो. आणि एकदा विरक्ती आली की ही ढाल बाहेरचे विचार आपल्या आत येऊ देत नाहीत. दोन, तलवार. या धर्मरथावर साधकासाठी समाधान आणि संतोष ही तलवार आहेत. भगवंताच्या नामस्मरणात राहिले की संतोष, समाधान रूपी तलवार आपल्याला प्राप्त होते. बाहेरून येणारे विचार जसे ढालीने बंद केले जातात, तसेच आत जमा झालेल्या साचलेल्या विचारांची साफसफाई या तलवारीद्वारा केली जाते. छोटी कृपाण ही त्रिधारी असते. एकदा ही कृपाण आपल्याला प्राप्त झाली की काम, क्रोध, मोह हे आपोआपच दूर जातात. या तीन विकारापासून दूर राहण्यासाठी साधक नेहमी प्रयत्न करतो. तीन परशु. या धर्मरथावर साधकासाठी दान हे परशु आहे. दान हे नेहमीच मनाला आनंद देते, समाधान देते. आपल्याला मिळणाऱ्या पैशातून कमीत कमी दहा टक्के तरी दान करावे आणि दान हे नेहमी गरजू व्यक्तींना द्यावे. दानाला फार महत्त्व आहे. दान हे कधीच आपल्या जवळच्या व्यक्तींना देऊ नये. सर्व दृष्टीने विचार करून दान द्यावे. जेव्हा आपण एखाद्या भंडाऱ्यात जेवायला जातो ना, तिथे दान न देता जेवण करू नये. आपल्या इच्छाशक्तीप्रमाणे दान द्यावे, पण दान करावे. सर्व दानात अन्नदान हे सर्वश्रेष्ठ आहे. कन्यादानही श्रेष्ठ आहे. याशिवाय गोसेवा करावी, मातृसेवा करावी. आपल्याला शक्य असल्यास एखाद्या गोशाळेतून एका गायीचे संगोपन करावे, त्यासाठी आर्थिक मदत द्यावी. स्वार्थापलीकडे जाऊन जगाला शिकावे. नामस्मरणाने बदल होतो. प्रचंडा. या धर्मरथावर साधकासाठी बुद्धी ही प्रचंड आहे. साधकाकडे बुद्धिरूपी शक्ती असायला हवी. बुद्धी ही विलक्षण सामर्थ्यवान शक्ती देवाने आपल्याला दिलेली आहे. सारासार विचार करायची बुद्धी आपल्याला मिळालेली आहे. बुद्धी कधीच स्वतःच्या विचाराने कार्य करत नाही, आपल्या विचारानेच ती चालते. बुद्धी दुधारी शस्त्रासारखी आहे, कधी चांगले होते तर कधी वाईटही होते. त्यामुळे संत संगतीत राहावे आणि नामस्मरणात राहिले तर आपली बुद्धी पालटते आणि संतांच्या संगतीत राहिल्याने आपल्याला संतांची कृपा प्राप्त होते. संत कृपेने आपली बुद्धी पालटते आणि बुद्धी स्वार्थापलीकडे जाऊन जगाला शिकवते. गुरुकृपा ही किल्ली आहे आणि ती मिळाली की बुद्धीचे कपाट उघडते. गुरुकृपेने विस्मृती दूर होते. आज आपण इथेच थांबणार आहोत. उद्या आपण धनुष्य, भाता, बाण, चिलखत याविषयी माहिती घेणार आहोत. सीताराम राम राम राजा राम राम राम, सीताराम राम राम राजा राम राम राम, सीताराम राम राम राजा राम राम राम, सीताराम राम राम राजा राम राम राम.